बेलाटी इथल्या बाळूमामा मंदिराचे विश्वस्त श्रीराम पाटील यांच्या समवेत सोमनाथ वैद्य यांनी बाळूमामांचं दर्शन घेऊन आमदारकीसाठी आशीर्वाद घेतले.
श्रीराम मामा यांच्या आदेशानुसार दर्शनाला येणाऱ्या भाविकांच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी एक रूम बांधकामासाठी सोमनाथ वैद्य यांनी सढळ हातानं मदत केली. आपण बाळूमामा यांचे कट्टर भक्त असून बाळूमामा मंदिर संस्थान बांधकामासाठी मदत करून आपल्या मनास वेगळं असं समाधान मिळत आहे, अशा भावना त्यांनी यानिमित्त व्यक्त केल्या. यापूर्वी सोमनाथ वैद्य यांनी श्रावण महिन्यानिमित्त दक्षिण सोलापूर ग्रामीण तालुक्यातील 10पेक्षा जास्त महादेव मंदिर तसंच धनगर समाजाचे दैवत संत महात्मे यांच्या मंदिरात भाविकांच्या महाप्रसादासाठी व्यवस्था करून सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद घेतला आहे. दरम्यान 22 तारखेला भंडारी मैदान जुळे सोलापूर इथं सर्वात मोठी दहीहंडी आयोजन करून हिंदू धर्मातील रूढी परंपरा ताकदीनं जोपासण्याचं कार्य त्यांनी सुरू ठेवलंय. तसंच येत्या 26 तारखेला 6 दिवसीय अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ बसवारूढ मठ इथं आयोजित करण्यात आला असून यासाठी देखील सोमनाथ वैद्य यांनी मदतीचा हात दिलाय. दरम्यान खंडोबा हे आपले कुलदैवत असून संत महात्मे आणि कर्मयोगी यांची सिद्धस्थानं यांचा विकास करणं हाच आपला आगामी काळातील संकल्प असल्याचं देखील वैद्य यांनी सांगितलं. सर्वसामान्य जनतेनं आपणास ताकद दिली तर आपण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा चौफेर विकास करून दाखवू, अशी ग्वाही देखील त्यांनी यानिमित्त दिली.